आंतरराष्ट्रीय कंपनी. आपण सर्वजण या ठिकाणी एक आपण जमलो, एक आपला हा फॅमिलीचा परिवार तयार झाला या ठिकाणी. तुम्हाला माहित आहे, पहिलं भागवत लिहिला गणेश महाराजांनी, गणेशानं, लिखाण केलं व्यासांनी. तसंच आमच्या या महाराजांची जे कंपनी आहे, या कंपनीचं जे संस्थापक आहे ते आमचे गणेश महाराज शेट्टी आहे. मला महाराजांच्या सोबत हे सांगता येईल का आपण यामध्ये सर्वजण जरी बसलो असाल तरी महाराजांच्या ठिकाणी तीन गोष्टी तयार झालेल्या आहे. महाराज तसे झालेले नाही ते. महाराजांचं मूळ शिक्षण ITI झालेलं आहे, ते सर्व्हिसवर लागू शकत होते, पण त्यांचा त्या ठिकाणी राहिलेला नाही.
व्हेरी गुड. जबरदस्त.
त्यांनी काय केलं, आमचे जे परशुराम महाराज आहेत त्या ठिकाणच्या नदीवरचं पाणी आणून त्यांनी जवळजवळ म्हणजे एक फार मोठी तपश्चर्या केली आणि हे सर्व ते बाकीचं जे म्हणतो आपण सांसारिक जीवन विसरले. मग आता आपण काय करायचं? ते प्रवचन करतात, भागवत करतात, सर्व करतात, ते आजच्याच करत नाही, तर ते 15-20 वर्षापासून करत आहे. त्यांच्या डोक्यामध्ये एक शंका शिरली का आपण जे आपल्या याच्यामध्ये बहुजन आहे, गरीब आहे, सर्वजण श्रीमंत आणि आपण या गाडीत बसलेलो आहोत, सर्व याच्यामध्ये आर्थिक पोझिशनला सक्षम नाही आहे, पण महाराजांचा ध्यास आहे. आज आपल्याला जे गंगेपर्यंत पोहोचवलं, गंगेचं जे स्नान केलेलं आहे आपण, हे महाराजांच्या कृपेमुळे केलेलं आहे. महाराजांची कृपा आहे परमहंस महाराजांची, आणि एवढा त्याग त्यांनी केला आहे म्हणून ते आपल्याला या ठिकाणी पोहोचवतात. तुम्हाला माहित आहे का संतांनी आपल्याला मार्ग दाखविला. आपल्याला देव मोठा नाही आहे, कोणताच देव मोठा नाही आहे, मी देवाला मानतही नाही. देव जो दाखवला आपल्याला संतांनी दाखवला, गंगा जे दाखवली आपल्या गणेश महाराजांनी दाखवली आपल्याला, पुरी दाखवली आपल्या गणेश महाराजांनी दाखवलेली आहे. पैसा बाजूला ठेवा, आपण खरं महाराजांना पैसे दिलेच नाही. मी तरी म्हणतो माझ्या तोंडातून, आपण सर्व फ्री ऑफ चार्ज. इतक्या पैशात कोणाचं तीर्थक्षेत्र होत नाही. गंगासागरचे 15, 16, 20 हजार रुपये घेतात. त्यांनी तर आपल्याला जग दाखवून आणलं. गंगा कुठं राहिली, पुरी कुठं राहिली, काय कुठं राहिलं, एकही स्थान तरी सुटलं काय तुमचं? तुम्हाला मी एक आदर्श उदाहरण देतो हो. अहो, त्यावेळेस मग ते प्रवास होते, आम्ही या बीड जिल्ह्यामध्ये होतो, त्या लक्ष्मीच्या मंदिरात रात्री ट्रॅव्हल्स आली 12-1:30 वाजता. आपले मुस्लिम कोणी नाही. अरे मुस्लिमांच्या खाण्यामुळे जीव घातलं, त्या जीव घालणारे लोक जे होते, आम्ही जेवत नाही म्हणे, पाणी पिऊन उपाशी मरू म्हणे, तसे ट्रॅव्हल्समध्ये बसले. रात्रीचे 2 वाजता ट्रॅव्हल त्या जगदंबेच्या मंदिरात आली. असे लोक रडायला लागले. अरे हो म्हणे, आम्ही ते सांगत होते आम्हाला, असे म्हातारे लोक होते ते, आपण तरी बरे आहोत. ते सांगे आम्ही बायकाला कंटाळलो म्हणे, बुवा रिटायर फिटायर झालो म्हणे, चला आता आज दिवस चांगला आपल्याला आराम भेटते. आता आम्ही आम्ही असं काही पस्तावून राहिलेलो आहो म्हणे का त्याच्यापेक्षा बाबा या धुडीत गेल्यापेक्षा बायकांचा हातचे छापती वरती झालं असतं ते परवडलं असतं, पण हे परवडलं नाही. याच्या पुढे आम्ही कान धरले आणि सरे सामने पाच पाच उठबशा काढल्या त्यांनी, का याच्या पुढे आम्ही प्रवासाला येणार नाही. आमचा एजंट पयाला कुठं पयाला झालं दिसतं तुम्हाला? अरे महाराज जे आमचे जे गणेश महाराज शेटे जे करतात हे ते जे करून राहिलेले आहे, त्यांच्यावर जे छाया जे कृपा आहे परशुराम महाराजांची ती करून घेऊन राहिलेली आहे, त्यांच्या माध्यमातून ते निमित्त आहे. आणि आपल्याला हे जे जग, हे जे तीर्थस्थान दाखवून राहिलेले आहे, हे फक्त निमित्त म्हणून गणेश महाराज आहे. त्यांचे म्हणजे त्यागी आहे, त्यांच्या ठिकाणी त्याग आहे, वैराग्य आहे. असं म्हणू नका तुम्ही, त्यागही आहे त्यांच्या ठिकाणी. त्यांना अशा किती ठोकरा बसल्या मी सांगतो तुम्हाला. एक वेळा त्यांच्या प्रवासामध्ये नागपूरवरून गाड्या मिळाल्या नाही, स्वतःच्या खिशातून पैसे टाकले, दोन ड्रायव्हर तिथं उभे केले. मी फक्त ऐकलं, मी जो प्रवासाला ऐकलं, मी चर्चा ऐकली लोकांची.
काल नाही 10 लोकांना स्वतंत्र बस करून दिली त्यांनी.
आता काल 10 लोकांना स्वतंत्र बस करून दिली, स्वतः खिशातून पैसे किती चालले कोणाला अंदाजा नाही.
रिझर्वेशन मिळालं नाही तर. मग
पण महाराज म्हणजे जा, त्याच्या चेहऱ्यावरचे हावभाव पहा राजू, किती आहे हो, किती प्रेम आहे, किती त्याग आहे. आणि ज्यांच्या ठिकाणी हे जप तप तप म्हणतो आपण, त्याग म्हणतो, ज्ञान म्हणतो, वैराग्य म्हणतो, ते कुठं जा लागत नाही. ज्ञान वैराग्य तुम्हाला जर पाहायचं असेल तर आमच्या गणेश महाराज शेटेमध्ये पहा. आणि पहा बरं, त्यांना काही गरज नाही हे करायची. त्यांना मी स्वतःच म्हटलं, बाकीचे लोक सोडून द्या, त्यांच्या भावालाही म्हटलं, त्यांच्या भावाची भेट झाली, हो असे म्हटलं काय रे महाराज गुंतून ठेवलं, एवढे मोठे जमीनदार माणसं, शेतकरी माणसं, अरे आमच्या गावातली कुठल्याही परिसरातली असो, आमच्या या अंजनगाव तालुक्यातली असो का दर्यापूर तालुक्यातली असो, दिंडीचा महाप्रसादासाठी जरूर ओळखा म्हणून यांचं गाव आहे. पहिला प्रसाद त्यांच्याच घरी असते. अन्नदान त्यांच्या घरी, अन्नदान त्यांच्या वडिलापासून सुरू आहे, त्यांच्यापासून नाही. कदाचित मी तर म्हणतो महाराजांच्या पेक्षा महाराजांना जर मोठं केलं असेल त्यांच्या आई वडिलांनी मोठं केलेलं. पहिला पुण्याचा वाटा त्यांच्या आई वडिलांना द्यावा लागेल आपल्याला. का एवढे चांगले महाराज जे घडवले हे त्यांच्या आई वडिलांची कृपा आहे. कारण तेव्हा महाराज घडले, तसे नाही घडले. म्हणजे महाराजांच्या पेक्षा सर्वात मोठे ज्यांची कृपा झालेली आहे ते म्हणजे त्यांचे आई वडील परम दैवत आहे. आणि अशा प्रकारे आपल्या जो महाराजांनी जो आपल्याला दुनिया दाखवली, जग दाखवलं, म्हणून आपण आपल्या गरीब माणसाला जग आहे. जरी आपण फॉरेन कंट्रीला जाऊ शकलो नाही तर जगन्नाथपुरी किती माणसाला तर गड्ड्यात जायपर्यंत काही कोणाला दिसत नाही, गड्ड्यात गेल्यावरही दिसले नाही, पण ते आपल्याला या वयात पाहायला भेटून राहिलेलं आहे. अरे आम्ही कौतुक करतो राजू, माणसं किती, आम्ही तीन आहोत, सगळ्यांना माहीत आहे हे पोरगा आहे, दो वर एक फ्री, दो पे एक फ्री. आता याच्यापेक्षा काय बोलू. आता महाराजांचे उपकार मी तर काही विसरणार नाही का, महाराजांचे ऋण आमच्यावर भरपूर आहे. कारण माझा पहिला प्रवास आहे महाराजांसोबत, त्याच्या अगोदर महाराजांच्या सोबत माझ्या कंपनीसोबत प्रवास घडून गेलेला आहे, वृंदावनला गेले होते. अरे अख्ख्या गावात प्रचार, असा प्रवास असतो. म्हटलं तू काही सांगता बा, जाऊन पाहू दे म्हटलं. आज खरी परिस्थिती आहे माझी, मी डोळ्यानं पाहिलेली आहे. इतका सुंदर, इतक्या कमी किंमत लावून देऊ शकता तुम्ही, विनामूल्य म्हणा त्याला.
तुम्हाला एवढ्या पैशात कोणी नाही फिरवतो. अमरावतीपर्यंत जायला जो 300 रुपये लागते एका माणसाला. आता ह्या तर जो आपण दुनियादारी फिरून राहिलेला हो, तरी महाराजांचे मी ऋण कधीही विसरणार नाही. आणि आज आपल्या या प्रवासामध्ये तर आपल्याला तर इतके चांगले लोक मिळालेले आहे. आमचे ते वीरेंद्र सिंग म्हणतो मी त्यांना. काय असे माणसं, मुंबईचा माणूस का आपल्या सर्व या प्रवासामध्ये सर्वात श्रीमंत माणूस वीरेंद्र सिंग आहे. 2 नंबरवर आमचे काका आहे. अजूनही असतील कोणी या इतका आपल्या याच्यात शेटे महाराज सुद्धा गरीबच आहे, दोन माणूस आहे, काही नाही. पण हे दोन माणसं असे आहेत, दिग्जाम आहे. काय तर या ठिकाणी मी म्हणतो याच्या इतका पैसा कोणाचकडे नाही आहे. आणि मी देवाला प्रार्थना करतो अजूनही उदंड आयुष्य चांगलं हो, त्यांच्या पत्नीचं उदंड आयुष्य चांगलं हो, चांगलं जावो. सर फार विद्वान आहे आणि बुद्धिमत्ता आहे त्यांच्याकडे. एवढंच नाही तर सामाजिक कौशल्य आहे, ते सर्वांना जवळही करतात. हे एक सर्वात मोठं कौशल्य आहे. आपण दूर दूर राहतो, पण एवढा मुंबईचा माणूस कुठं दूर राहणार आहे हो? ते पोलीस PSI म्हणून आलेले तेच माणसं काय, ते तर त्याला जरा जेव्हा वागच समजतो, कोणी दूर राहते. आजही पोलीस रिटायर झाला ना तरी म्हणते तिकडे राहू दे, म्हणते या कामाचं नाही आपले. समाज म्हणते, समाज म्हणते, अशी परिस्थिती असते पोलीसवाल्याची. हे फक्त पोलिसांमधले भाऊ हे काय, हे पुण्यवान माणसं सापडले आपण, यांची स्तुती करायला काही हरकत नाही. हे पोलीस म्हटल्यानंतर आम्ही 100 फूट दूर राहतो, तो तुझे तर आम्ही इकडे. पण हा पोलीस तसा आहे, पोलीस माणसं तसे नाही. दोन आहे आपल्या याच्यात पोलीसवाले, पण तसे माणसं नाही. कारण का ते प्रवासालाच आले नसते. म्हणजे त्यांच्यामध्ये दीन दुबळेपणा, दया, क्षमा त्यांच्यामध्ये हा गुण आहे. आमचे वीरेंद्र सिंग सोडून द्या, काही हरकत नाही. अजून सर देवाला आम्ही प्रार्थना करतो का तुमचं आयुष्य चांगलं जावं, तुमचं आर्थिक बल तुमच्याकडे अजून चांगलं येवो. तुमच्याकडे आमच्या प्रार्थना राहील, ईश्वरालाही प्रार्थना राहील. आणि मी सर्वांचे या ठिकाणी आता मला आभार मानायला महाराजांचे तर मी आभार मानतच नाही, कारण ऋणच एवढे आहे माझ्यावर. टू पे एक फ्री, टू पे एक फ्री, हा दुसरा प्रवास होय. मग आता तुम्ही सांगा, खरं खरं सांगतो, मी ज्यावेळेस महाराजांना फोन केला, फक्त तिकीटचे पैसे टाकून द्यावे ना, बाकी फायदा म्हणे. मी म्हणे म्हटलं बा भले महाराजांची तुम्ही आहे का दानशूर म्हटलं त्यावेळेसच बरं जाऊ द्या, बाकी काही असो. मी सर्वांचा या ठिकाणी आपण आता माझ्यापेक्षा वयानं मोठे आहे, कमी आहे, छोटे आहे, मोठे आहे, आपण एकच म्हणू. आपण जे माझ्यापेक्षा वयानं मोठे आहे त्यांचा मी ऋणी आहे, मी आभार मानतो. आणि महाराजांचा मी एवढा ऋणी आहे, त्यांचे ऋण मी माझ्या जीवनामध्ये कधी फेडू शकत नाही. आता त्याच्या जसं रामानं म्हटलं होतं, आपले हनुमान सीतेनं म्हटलं होतं रामाले का तुझ्यासाठी दान देण्यासाठी काही नाही. साऱ्या लोकांना दान केलं युद्धातून आल्यानंतर, रामराज्य स्थापन झालं साऱ्या.